गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपला दिवस चांगला आहे आणि आज आपण बोर पाडणार आहे आपल्या जागेवरती. तर आता आपण जाऊया बोरकडं. बोरची गाडी आली आहे तिथं मित्रांनो.
बोरची गाडी आली आहे आणि आता बोर पाडत आहेत, पण मित्राला झालाय आमच्या उशीर, काय करणार?
तर थोडंसं आपण बाहेर गेलो होतो, पोते लागणार होते म्हणून पोते आणायला गेलो होतो मित्रांनो. तर त्यामुळे आपल्याला उशीर झाली आणि त्यानंतर ना इथं गाडी आली ती. तर आता आपण गाडी बघूया, बोर वगैरे कसे पाडतात ते पण दाखवतो मित्रांनो.
आणि तुम्हाला पूर्ण ब्लॉगमध्ये कळणार आहे की पाणी लागणार आहे का नाही, सगळं काही तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर चला.
तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू बघा मित्रांनो. तर चला आपण गाडीकडे जाऊया. मित्रांनो, आपण गाडीपाशी आलोय, बोर पाडण्यात चालू झालेला आहे. तर आता आपण जाऊया तिकडे. तर चला, हे बघा काम चालू आहे मित्रांनो.
अरे बड्या, पाणी चालू केलेत.
हा, पाणी चालू झालेलं आहे.
हा, मी म्हणलं लवकर गो.
आपण म्हणलं इथं काम चालू झालेलं नसेल तर इथे येऊन बघतो तर काम चालू झालेलं आहे.
तू येईपर्यंत काम चालू आहे.
काम चालू झालंय.
अरे वा, तू पोती आणलेली कुठे आहेत?
<laughs>
तिथे आहेत का?
बघा एक बघा मित्रांनो, पोते आणायला गेलो होतो आपण.
अरे वा वा वा.
आता दोन पोते दिले तिथं आपण. ते बघा चालू आहे तिथं, झूम करून दाखवतो मित्रांनो. हे तिसरा पाईप चालू आहे. कसं बदललं जातं पाईप बघा मित्रांनो. वरी गेला, आता चेंज होतोय पाईप मित्रांनो. बघा आता, आता इथं बसलं जाते पाईप. बसला पाईप मित्रांनो, आता खाली घातला जाते पाईप बघा आता. सातवा पाईप चालू आहे पण अजून पाणी नाही लागलं मित्रांनो. बघा तुम्ही, आता तुम्हाला दाखवतो, नुसतं चिखल दिसतंय बघा. झूम करून दाखवतो तुम्हाला, फक्त चिखल येते चिखल. 120 फूट गेले आता मित्रांनो.
ते 7 चालू आहे.
सातवा पाईप चालू आहे. मित्रांनो, ओलावा लागलाय आता, पाणी अजून लागलेलं नाही आहे. 150 फूट खाली गेले मित्रांनो आता. तर मित्रांनो लय वेळ झाला आपण थांबलो होतो तिथं, तर आता भूक लागली, तर आता आपण काहीतरी खाऊन येऊया. तर चला. तर मी दाल चावल घेतलोय, आमच्या सरांनी वडापाव घेतलेत. हे बघा आमचे सर आणि हे वडापाव खायला. पाणी लागलेलं आहे, आपण इथं डायरेक्ट आलो नाश्ता करून येईपर्यंत पाणी लागलेलं आहे. पण बघा आता तुम्हाला दाखवतो.
पाणी लागले मित्रांनो. बोरला पाणी लागलेलं आहे. आता डायरेक्ट पाषाण लागले, काळी माती लागले मित्रांनो.
मित्राचा आनंद मावना गेला, एवढा मित्राला आनंद झालाय. आणि पाणी बघा, तुम्हाला दाखवतोय आता मित्र.
आणि सगळं काळी पाणी निघायला लागले काळं. तर बघा तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो, काळं पाणी आहे काळं. पाषाण लागले पाषाण. तर मित्रांनो, बोर पाडून झालेला आहे. आता पाईप काढायला लागलेत. आता आपण घराकडे जाऊया. तर चला तुम्हाला पाईप काढायला दाखवतो मित्रांनो. हे बघा
ते बघा वरी कसं जाते.
वरी कसं जाते बघा मित्रांनो. आता पाईप कसं काढलं जाते बघा तुम्ही. आता हे अँगल आहे ना, हे अँगल त्या पाईपला धरून काढतो मित्रांनो. बघा आता. आहे का नाही मित्रांनो, घरी आलोय आपण आता.
खूपच थकलो मित्रांनो, काय सांगू नका, पण काम आपलं ओके झालेलं आहे.
आणि सकाळी किती वाजता गेलतो बघा मित्रांनो, आत्ताच आलोय आपण. आता किती वाजले? 4 वाजले मित्रांनो. 4 4:30 वाजता आलो आपण घरी आता.
पण चांगली न्यूज आहे की मित्राला पाणी लागलेलं आहे एकदम, आणि तुमचा आशीर्वाद आहे, बोरला पाणी लागलेलं आहे तुमच्या आशीर्वादामुळे.
आणि हा ब्लॉक बोरला. हा
तर मित्रांनो, मित्राला सपोर्ट करा, कारण तुमचीच पुण्याई आहे. लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. जर तुमचे फ्रेंड असतील त्यांना पण पाठवा व्हिडिओ आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.
हा,
तुम्ही तर बघत आहेत, खूप मेहनत करावी लागते.
तर चला बाय मित्रांनो.